आणि आताची सगळ्यात मोठी बातमी ती भाजपच्या ऑपरेशनची. कर्नाटकमध्ये सत्ता स्थापनेपासून दूर राहिल्याची खुमखुमी काही संपलेली दिसत नाही आणि त्यामुळेच पुन्हा एकदा साम दाम दंडभेद सारं काही वापरण्यास सुरुवात झाली आहे आणि त्यासाठी भाजपनं सुरू केलंय ऑपरेशन नाईन्टीन. पाहूयात टीव्ही नाईनचा स्पेशल रिपोर्ट.
कर्नाटकसाठी भाजपचं ऑपरेशन नाईन्टीन. एकोणीस तारखेला काँग्रेसचे एकोणीस आमदार फोडणार. एकोणीस जानेवारीला भाजपची डील पक्की होणार. मुंबईतल्या पवईतील पंचतारांकित रेनिझान्स हॉटेलमध्ये काँग्रेसचे आमदार येऊन पाच दिवस झालेत, पण ते हॉटेलच्या बाहेर काही अजून पडलेले नाहीयेत. अजून तीन दिवस तरी ते हॉटेलच्या बाहेर काही निघणार नाहीत आणि त्याचं कारणही तसं आहे. भाजपचं ऑपरेशन नाईन्टीन. भाजपनं एकोणीस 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 या खास ऑपरेशनची आता तयारी केली आहे. एकोणीस तारखेला काँग्रेसचे एकोणीस आमदार फोडण्याची रणनीती आखण्यात आली आहे आणि एकोणीस तारखेला काँग्रेसच्या आमदारांची भाजपच्या नेत्यांसोबत बैठक होणार आहे.
संक्रांत को क्रांति होगी, तो क्रांति तो नहीं हुई, संक्रांत तो अच्छा हुआ। कांग्रेस की गवर्नमेंट मजबूत है, कांग्रेस की गवर्नमेंट चल रही है और वो चलेगी। ये कोई इलेक्शन गवर्नमेंट को कोई धक्का नहीं लगा सकता।
ट्रेडिंगवर आमचा कधी विश्वास नाही. भारतीय जनता पार्टी लोकतंत्रावर विश्वास ठेवणारी पार्टी आहे. तिथे बॉर्डरचं ज्या प्रकारचं काँग्रेस ज्या प्रकारची कर्नाटकमध्ये सत्ता चालू आहे, संपूर्ण देश पाहतोय. सत्ता चालवणं रुलिंग पार्टीचं आपलं काम असतं. आपले आमदार आपल्या ताब्यात नाहीत आणि मग दुसऱ्यावर आपण आदळआपट करतो आणि दुसऱ्यावर आरोप प्रत्यारोप करतो, त्याच्याने होत नाही.
सध्या मुंबईत काँग्रेसचे सोळा आमदार आहेत, पण भाजपची नजर एकोणीस वर आहे. त्यामुळे आणखी तीन आमदार कोणते यावरून देखील चर्चेला उधाण आलंय. आणि जर येदियुरप्पा आपल्या ऑपरेशन नाईन्टीन मध्ये यशस्वी झाले तर सरकार बनणं निश्चित आहे. कारण सध्या कर्नाटक विधानसभेत एकूण जागा आहेत दोनशे पंचवीस आणि बहुमतासाठी एकशे तेरा जागांची गरज आहे. सध्या भाजपकडे एकशे चार आमदार आहेत आणि काँग्रेसचे एकोणीस आमदार आले तर आकडा पोहोचणार आहे तब्बल एकशे तेवीस वरती.
येदियुरप्पा ज्या पद्धतीनं त्यांना घाई झालेली आहे सरकार स्थापन करण्याची, शंभर शंभर कोटी एक एक आमदारांना देण्याविषयी त्यांनी आमिष दाखवलेलं आहे. ज्या प्रकारे त्यांचं वागणं आहे, निश्चितपणे कुठेतरी असं वाटतं की हा माणूस मुख्यमंत्री बनायला पूर्ण प्राणपणाला लावून या देशातले आमदार विकत घेण्याचं काम करतो आहे.
घाई झाली आहे मुख्यमंत्री बनायला, परंतु ते मुख्यमंत्री बनू शकणार नाही.
भाजपाला सत्तेपासून दूर ठेवायच्या ह्या एकमेव राक्षसी महत्वाकांक्षेमधून या दोघांनी एकत्र येऊन हे सरकार स्थापन केलं. परंतु पहिल्या दिवसापासून या सरकारमध्ये बेबनाव होता आणि त्यांचे मुख्यमंत्रीच हे अनेकदा बोलून दाखवतात की मी हे सरकार स्थापन करून घोडचूक केलेली आहे. त्यामुळे हे सरकार जर पडणार असेल karnataka तलं तर ते त्यांच्या कर्माने पडणार आहे, आम्हाला त्याच्यासाठी काही करण्याची गरज आहे असं आम्हाला वाटत नाही.
एकीकडे दक्षिणेत सत्तेसाठी जोडतोड होत असल्याचं चित्र डोळ्यांसमोर आहे, तर तिकडे अरुणाचलचे भाजपचे माजी मुख्यमंत्री गेगांग अपांग यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. अटलजींच्या सिद्धांतांचं पालन होत नसल्याचं अपांग यांचं म्हणणं आहे. असो, आता पार्टी विथ डिफरन्सच्या ऑपरेशन नाईन्टीनचं नेमकं काय हे आता एकोणीस तारखेला कळेलच. Vinod Rathod, T V nine Marathi, Delhi.